नमस्कार, माझ्या Jyoti Gosavi नावाच्या धार्मिक आध्यात्मिक यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचे स्वागत आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आता आपण पाहत आहोत शनी लीलामृत अध्याय चौदावा आणि या अध्यायामध्ये शनिदेवाचं आणि माता लक्ष्मीचं कार्य आहे. म्हणजे एक प्रकारे आपण एक स्टोरी ऐकलेली असते बघा. एकदा शनी आणि लक्ष्मी यांच्यामध्ये वाद लागतो, तू श्रेष्ठ का मी श्रेष्ठ, आणि तो वाद सोडवण्यासाठी दोघे ब्रह्मदेवाकडे जातात. तेव्हा ब्रह्मदेव सांगतात की लक्ष्मीला तू येताना चांगली वाटते आणि शनीला सांगितलं की तू जाताना चांगला दिसतोस. तर साधारण तशाच अर्थाची ही कथा आहे. तर आपण आता पाहूया. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. नीलांजन समाभासं रविपुत्रमिमाग्रजं छायामार्तंड संभूतं तं नमामि शनैश्वरं. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री शनीश्वराय नमः. ओम नमो गणपती कार्यारंभी तुझ वंदिती, देये देईजे प्रसाद हाती शुभकार्यासाठी. आता अवदारी जे भक्तजन शनिलीला अतिघन, भक्तिगंध दरवळ जाण राहील तीर्थक्षेत्रीया. या अध्यात्माची गोडी अमृतातही लाजवी आवडी, शनिदेवे केवडी कृपा केली असे ती. सृष्टी सृजन केले भगवंते, कर्मे दिदली आपल्या गणाते, आज्ञा मान्य अतिनिगुती कर्म ते करतसे. शनिदेवा दिदले न्यायदान, दुष्टदुर्जना करावे दंडन, संत सज्जना पायी राखून कृपादृष्टी ते अवलोकावे. ज्याचे जैसे पूर्वकर्म तैसे ते फळ हा नियम, शास्त्रग्रंथी हे उत्तम निर्देशिले असे. कर्मे श्रद्धाभाव ठेवूनी शरण जाती चरणी, त्या जीवासी शनी कृपावंत होतसे. श्रद्धाभाव जीवी धरून जाती शनिदेवा शरण, तयावरी निश्चय कृपा पूर्ण शनिदेव करीबा. हा कृपा सिंधू देवादिदेव, सर्व जीव त्याचे अवयव, अणुमात्रही भिन्न भाव कोणासही न धरीच. भक्तांतरीचा दोष क्षाळून सत्वे त्याचे करावे पालन, शनिदेव त्या प्रेमे जाण उचलून हृदयी धरी. या अध्यायी पुढती जैसे कर्म तैसी गती, कथाभाग भक्ताप्रती विस्तारे वर्णिला असे. श्रद्धा सद्भाव भरुणी अंतःकरण, जीवन करावे पूजा पूर्ण, मग संसार सागरी नौका होऊन शनिदेव येईल धावत. ऐसाच एके प्रसंगी माता लक्ष्मी म्हणे शनिदेवा लागी, तरुणोपाय स्वामी दिना लागी सांगावा काही सुलभ.
कृपाळबा शन देवादिदेवा, तुमचा भाव त्रैलोक्याची या जीवा, तरी का कष्टविता जीवा संसार दुःखे शिणवनी. पीडा करसी अतिदारुण आणि हिरोनी नेशी धन, ऐसी जीवी दारिद्र्य दारुण कष्टविसी का बरे. जीवा करोणी दरिद्री दिना फिरविशी का दारोदारी, धनकण नसता घरी जिने कळाहीन जगावैस जिने कळाहीन जगविसी. देवा तुमचे कृपेविन संसार गमे वैराण, जिवंते जिवंत मरण तुझी उपमा दिसेचिना. सुखरुंजी घालती पायी भार्या सुंदर सुखवी लवलाई, परी तुमची दृष्टी फिरता पाही सुखाचेच होय दुःख. ऐसे अभागे जीव अपरिमित, तू ते विसरून होती भयक्रांत. सकळ वैभवे करसी सात तरी चिंता भयग्रस्त. कैसे कर्म विपरीत काय असावा येत येत, भगवंता हेची विदित करावे मज लागी. जीवाची सुखदुःखे मात न कळे मुळीचा हेत, परिभोगविसी अनंत परिभोग भोगविसी अनंत आपुलिया कर्मानुरूप. कर्मप्रवृत्तीची या मुळी तेत का कोण असे निश्चित, हे काही बा भगवंत जड जीवा न कळे यात. मी जीवा ते ज्या उद्धारी क्षणात लक्ष्मीवंत त्यासी करी, समग्र ऐश्वर्य चरणावरी लोळे तयाच्या. परिजीवाची कर्मदशा कशी क्षणमात्री पालटीसी परेशा, ब्रह्मदेवासी ही निर्णय ऐसा करता न ये नवल हे. देवा तूच ही दशा विचित्र जीवापाठी लाविली क्षणमात्र, तुझ वाचून हे अणुमात्र न कळे कोणासी. कुणी एक जरी विद्यावान धनधान्य ऐश्वर्य संपन्न, त्याचे उच्च जरी सत्तास्थान क्षणी एका कोसळे. मनोरे मनोरथाचे किती मनोरे मनोरथांचे किती कितिकांचे क्षणमात्र ढासळती, बघता बघता ढळल्या जाती पोटी काळाचिया. सकळही जीवांच्या पाठी लागुनी कर्मदशा उठाउठी, गहन कर्मणो गती कथिले कृष्णे अर्जुना. कोण्या कर्माचे काय फळ ग्राह्य अथवा त्याज्य निश्चल, हे सांगावे सकळ शनिदेवे मज. मग मातेसी करुणी वंदन शनिदेव वदले तक्षण, सांगतो ऐकावे सावधान उचित जे कर्मलक्षण. न करावा मजवरी रोष मी जे बोललो ते निर्दोष, भगवंते कार्यविशेष दिदले असे मज. मी वचनासी प्रमाण मानितो जीव की प्राण, भगवंतासी दिदले वचन ते पाळितो मी कर्तव्य. परसावे मातेश्वरी तू जगज्जननी सर्वेश्वरी, भगवंते दिदली जबाबदारी तेची जीवे भावे पाळितो. यथोचित करावे न्यायदान ही भगवत आज्ञा जाण, शिरसा वंद्य करुणी प्रमाण जपतसे प्रेमभावे. मी न्यायदेवता शनीश्वर समान मज लहान थोर, कर्मफला पर परत्वे व्यवहार करतो मी विश्वाचा.
स्त्री पुरुष सुष्ट दुष्ट बाळे अजान वा पापिष्ट न पाहे मी श्रेष्ठ कनिष्ठ यथा कर्मे दंडितो मी. अहंकारे जे उन्मत्त जे वर्ते अतिउन्मत्त पिशाच्चवत नीतिधर्म पायी तुडवीत ऐसी आसी अधोगतीस धाडतो मी. पूर्वकर्म ज्याचे मलिन तैसेची हीन अंतःकरण ऐसिया पापी आसी जाण नाश ठेवला असे. ज्याचे गाठीसी पूर्वपुण्य ठेवा न करी अनेकाचा हेवा देवची मानी इतर जीवा त्यासी निश्चित उद्धरी मी. अहंभावे गर्वित न पाहे धर्मनीत ऐसिया पतिता अधोगत होणेची पडे निश्चित. मृगजळापाठी धावून कोणाची शमे तहान केवळ क्षीणची उरे दारुण अभागी जीवा. जे करती पापाचार जार कर्मी रत निरंतर तैसेची कर्मफळ साचार देतसे तयासी. दुर्बळासी छळ मांडिती सज्जना नित्य गांजिती अत्याचारे तया भूषण मानती हे तो आसुरी वर्तन. परदुःखे सुखावती भ्रष्टाचारे भूषण मानती ऐसियाची भ्रष्ट नीती तया अधोगती निश्चित. ऐसा अधम अहंकारी केवी तया प्रारब्धे थोरी तया निर्धनता पीडा साचारी विधिलिखित असे. तयाचे प्रारब्धी जे लिखित तदनुसार न्यायदान करीत दंड देऊन या क्षणात पीडितो मी तयासी. पूर्वकर्माची या बळे प्राप्त होती तया फळे भगवंते मज योजिले न्यायदाता म्हणोनी. जैसी जैसी कर्मे आचरती तैसीच होत फलप्राप्ती तेवी शरण येता मजप्रती तया अभागी जीवा रक्षितो. न्यायदान कर्म तैसे वृक्ष परिमी करतो प्रत्यक्ष पुण्यवंता हाती मोक्ष निश्चयेची देतो मी. सृष्टी सृजन केले भगवंते येणे परिकर्म दिले माते तैसेची धाके सत्कर्म चालते अजूनही या जगामादी. दुर्जन सन्मार्गी लावितो सज्जना सत्कर्मे उद्धरितो पृथ्वीवरी स्वर्ग आणतो दुर्ग सुख जीवा भोगावया. विश्वसंयोजन व्हावया उत्तम देवेची नेमले हे काम परी काही अभागी अधम मज दूषण लाविती. आणि जे धर्मनिष्ठ सज्जन त्याशी रक्षितो मी रात्रंदिन दुःख निवारक होऊन मिरवितो तयासी. लक्ष्मी शनी संवाद येणे परी चालला असे ते अवसरी तेनेची पुढे अवधारी ही विनंती माझी असे. मग शनिदेवासी लक्षून माता ते वदली जाण तव शब्दावरून प्रमाण मज न कळे त्याचे. कैसे जना करसी दंडन मी प्रत्यक्ष पाहीन जाण त्यावरुनी अनुमान करीन मी स्वये. परिसावे ते शनिदेव आता, मी निश्चये देईन संपन्नता. धनधान्य आणि कांता ऐश्वर्ये सजवीन तयासी. ऐसा तो निर्धन जीव महिवरी भोगील वैभव, येणे परिकृपा प्रभाव असे माझा. मग तुझे नि आतुरबळे त्याचे नि भाग्या माझी काय वेगळे, दाविजे प्रत्यक्ष या वेळे पाहीन मी लवलाही. मग मातेने करविला चमत्कार, एक दरिद्री देखोनी साचार. ऐश्वर्य संपन्न तो नर करविला असे. झडकरी लोपले दारिद्र्य वैभव झळकतसे पा अपार. जैसा अमरावतीचा राजा इंद्र भासिला मातेच्या कृपे. शनिदेव देखिली मात मग म्हणतसे आपले मनात, मातेस दाखवीन क्षणात सामर्थ्य मम दृष्टीचे. मग मातेसी अवलोकून वदते झाले विलक्षण, म्हणते आता मी करीन न्याय तया कर्माचा. माता म्हणतसे करावे आपले कर्म, मी निभविला मम धर्म. शक्ती बळ तव कैसे परम पाहीन मी स्वये. शनिदेव मग काय करीत प्रत्यक्ष देखिला साक्षात, वैभव होता मिरवित जना माझी जो. तो जीव होता दृष्टिगोचर, काय घडला चमत्कार. तो पहिल्या जागी साचार भिक्षा मागतसे. सरले तयाचे वैभव ज्ञान, कनक कामिनी आणि धन. लोकापुढे हात पसरवून भिक्षा मागो लागला. मग न्यायदेवता देवशनी म्हणतसे मातेसी पाहुणी, आपल्या कृपेचा धनी पुनरपी भिक्षा मागतसे. माते अवधान देई गे आता, जाण मी कर्मफलदाता. तयाचे प्रारब्ध तत्वता येणे परी जाण असे. मग माता लक्ष्मी म्हणतसे, यया अभाग्या घडले कैसे, आम्हा विवंचुनी सांगावे तैसे. कृपानिधे शनिदेवा, यया माणसाची कैसी गत, हे काय घडले येथ, प्रारब्ध वा विधी लिखित, कैसे न कळे सर्वदा. देवादिदेव शनिदेव वदती, याची कर्म कहाणी माते तुझ प्रती. सांगता आश्चर्यचित्ती वाटेल निश्चित. पूर्वजन्मांतरी अतिदुष्ट, अहंकारी आचारभ्रष्ट, सज्जना देत पीडा कष्ट, लोकी कुख्यात शेठ हा. शठ हा. शठ म्हणजे असा डाकू किंवा असा वाईट माणूस म्हणजे शठ. घाते मारी दुर्बलासी, व्याभिचारे भोगी स्त्रियासी. ऐसा पापी निर्लज्ज धर्मासी, दूषण लावण्या जन्माला तो. ऐसा परमपातकी नर जन्मला या महीवर, याचे भाग्य केवी थोर असेल या जन्मी. याची पूर्वकर्मगती प्रारब्धे आच्छादित निश्चिती, पूर्वज भये कापती स्मरणेची तयाच्या. व्यर्थ जन्मला भूभार, पापाचा मूर्त अवतार, याच्या धाके चराचर चळचळा कापती. पूर्व पापाची परतफेड करता अवघड, सुखदुःखाची कडूगोड फळे भोगावी लागती.
आचारिता निषिद्ध कर्मे योगायोग्य ऐसी वर्मे तेने नागविला भ्रमे सत्यकर्मेची दुस्तर. या जन्मीचे दैव दुर्बळ कोणाचे न चाले बळ सवे घेऊनी दारिद्र्य प्रबळ जगी कंठावे लागे जीवन. मागील जन्मी जे केले ते भोगावेच लागे सगळे कोणाचे काय गेले न म्हणोनी न म्हणेची नये. उभारल्या पापाच्या राशीवरी राशी भोगणेची पडे निश्चयसी कोणी नये साह्यासी आकांत केला तरी. माते देई अवधान कोण होई ऐश्वर संपन्न ते सांगता विधान यथोचित. ज्या अंतरी जागा विवेक मनी निश्चय सुरेख त्याची जीवनी देख सुख लोटांगणीये. परदुःखे दुःखी होती परसुखे सुखावती परोपकार ज्यांचे चित्ती ते ऐश्वर्य भोगती. सन्मार्ग देह कष्टविती देवधर्म ज्यांचे चित्ती अधर्मात थारा न देती प्राणसंकटेही कोसळली तरी. अहंकारान देई थारा सद्भाव जीवी साजिरा भक्तिभाव ते अंतरा अलंकारिती सदाचारे. हृदयी दुर्वासना पापराशी स्वास्थ्य सौख्य कैचे तयासी सुकृताचा परिचय त्यासी स्वप्नातही होणे नसे. अहंकारे नसे ज्याचे अहंकार नसे ज्याचे अंगी श्रद्धा भक्ती अंगोपांगी धन्य तोची एक जगी ऐश्वर्य भोगी. येणे परिकर्माचा अंश ज्याचे अंगी विशेष त्या जीवा रक्षणास उभा मी ठाकतो. ऐश्वर्य धन संपत्ती पूर्वकर्मानुसार होतसे प्राप्ती त्याचा दोष मजवरती नसेची काही. जो जीवात्मा पुण्यराशी शुभभाव ठेवितो नित्यासी आनंद भोगी मम कृपेसी प्राप्त करोनिया. सात्विकासी धनधान्यादी ज्ञान आरोग्य करतो वृद्धी तयाची पारिवारिक समृद्धी सदा रक्षितो मी. ऐसे भाग्यवंत जाण होती कृपेसी कारण ह्याचे पुण्यकर्म आचरून वैभवी राहती सर्वदा. अज्ञाने अंधकारे निर्बुज दुष्टकर्मे करी सहज दंड परतफेड सव्याज करावीच लागे. सत्कर्म सद्वासना सत्यव्रती ऐसे जे नित्य वर्तती त्यांचे भाग्य निश्चिती थोर जाणावे. अवेरुणी सत्याचा पथ दुष्कर्मी पापपंथी भटकत ऐसा जीव जन्मी भोवत जाण दुःखी दुःखेची भोगी. सांगणे हेची जीवा जरी मम प्रसाद प्राप्त व्हावा तरी सदा सद्भाव राखावा माझी उपासनी. देवाच्या ऐस्या वचनी कर्मफलदाता हाची देवशनी मातेसी उमगले मनी ते गूढ कर्म ज्ञान तदा. हे संवादोपरांत कर्मफलदाता शनी भगवंत केवी करतसे दंडित ज्ञात झाले मातेसी. मग थोर कर्मे ऐसे संबोधून शनिदेवा मग ऐसे थोर कर्म संबोधून शनिदेवाचा निरोप घेऊन माता लक्ष्मी अंतर्धान पावली असे त्याची क्षणी. ही कथा अतिप्रख्यात काशी क्षेत्राचे वेदवेते वेदवत्ते पंडित भक्तालागी सांगती गूढार्थ भक्तिभावार्थे शनीश्वराची या. माझ्या गाठीचे पाही एकही अक्षर येथे नाही. शनिदेवाची जाण कृपाचही दास शिवाची विनवणी. श्री दास शिवाजी विरचित श्री शनेश्वर लीलामृत ग्रंथ परियेसा भाविक भक्त लीलारसपान लाभेल. श्री शनीश्वरार्पण नमस्तु इति श्री चतुर्दश अध्याय गोडहा. श्री सांब सदा शिवार्पण नमस्तु. अध्यायाच्या सुरुवातीलाच मी एक कथा सांगितली, त्यानुसार यामध्ये शनिदेव आणि माता लक्ष्मी यांचा संवाद आहे. आणि मग तेच की शनिदेवाने सांगितलं की मला न्यायदानाचं कर्म परमेश्वराने दिलं आहे आणि ते मी इमानी इतबारे पाळतो. मी लहान वृद्ध छोटे मोठे असं कुणाचाही मी भेदभाव करीत नाही आणि सर्व हे लोक म्हणजे माझीच अंग आहेत, तर मग आपल्याच अंगाला कोण कमी जास्त बघतं का? नाही बघत. मग असंच असताना एकदा लक्ष्मी त्याला तेच म्हणाले की का रे बाबा, लोकांना दुःख देतो, त्रास देतो, बिचाऱ्यांचे हाल करतो, निर्धन करतोस, तर का करतो असं सगळं? तेव्हा तो सांगतो की मी माते माझ्या मनानं मी काहीच करत नाही. जेव्हा ह्या सृष्टीचं निर्माण केलं गेलं आणि प्रत्येकाला आपापली कामं नेमून दिली तेव्हा मला न्यायदानाचं काम दिलेलं आहे. त्यामुळे जे अहंकारी आहेत, दुष्ट आहेत, पापी आहेत, दुसऱ्याचा छळ करतात, दुसऱ्याची बरोबरी करतात, अशा काही गोष्टी असतात की ज्यामध्ये मी त्या व्यक्तीला मग त्याच्या त्या गुन्ह्यानुसार, त्याला दोषानुसार मी शिक्षा देत असतो. मग कुणाला सौम्य शनी असतो तर कुणाला कडक शनी असतो. तर माता बोलता बोलता बोलते, तू काय करणार म्हणे, भाग्य देणारी मी आहे, धनसंपन्नता देणारी मी आहे. मी आता म्हणे हा निर्धन चाललाय रस्त्याने तर याला मी सगळं संपन्न करते, मग तू काय करतो ते आपण पाहूया. मग शनी म्हणे बघ माते, आता माझं कर्म सुरू झालं. ती म्हणते हो, मी माझा धर्म केला, माझं शब्द मी केलं, त्याला सुंदर कांता दिली, दा द धन दिलं, दौलत दिलं, काय दासदासी उत्तम पद दिलं चांगलं, आणि अशा रीतीनं त्या माणसाला संपन्न केला. काही काळ गेल्यानंतर पाहिलं तर त्याचं सगळं नष्ट झालं आणि तो पुन्हा आहे त्या जागी भीक मागतोय. मग शनी म्हणे मातेला, बघ तू ज्याच्यावर कृपा केली होतीस ना, तो आता त्या जुन्या ठिकाणी आपल्या पुन्हा भीक मागतोय. मग ते म्हणले बाबा हे कसं काय झालं? मग त्याने सांगितलं की ह्याचं पूर्वकर्म चांगलं नव्हतं, हा आदल्या जन्मी शठ होता. शठ म्हणजे डाकू वगैरे असा की लोकांना लुबाडायचा, स्त्रिया जबरदस्ती भोगायचा, लोकांचे जीव घ्यायचा, असं कमवायचा सगळं वाईट धन, वाईट रीतीने गोळा केलेलं धन. शनिदेवानं आता जर अशी शिक्षा केली तर या कलियुगात किती लोक असतील की ज्यांचं कर्म असंच आहे. मग अशा रीतीनं केल्यावरती म्हणे मी आता त्याचं सगळं गेलं परत म्हणे, कारण त्याचं जे पूर्वकर्म आहे त्याच्यानुसार माणसाला ह्या जन्मामध्ये त्याचं जे काय केलेले कर्म आहे त्याची गोड कडू जी काय फळं असतात ती भोगावी लागतात. मग लक्ष्मी माता म्हणाली, हो बाबा, खरंच तू आहे तुझा महिमा आणि तू तुझं कर्म न्यायदानाचं उत्तम रीतीने करतोस. असे म्हणून लक्ष्मी तिथं अंतर्धान पावली. आणि आपली जी म्हणजे ही कथा त्यांनी सांगितलं की काशीचे पंडित लोकांना सांगत असतात, ती कथा मी इथं तुम्हाला सांगितली, माझ्या मनाचं काही नाही आहे. आणि अशी लोककथा जी मी सुरुवातीला सांगितली की शनी आणि लक्ष्मी दोघेही जातात ब्रह्मदेवाकडे आणि मी मोठा का लक्ष्मी मोठी असं त्यांच्यामध्ये अहम अहनामिका लागते. मग त्यामध्ये ब्रह्मदेवांनाही कोडं पडतं, शनीलाही वाईट म्हणून चालणार नाही आणि लक्ष्मीलाही वाईट म्हणून चालणार नाही, करायचं काय? मग ते शब्दाचा खेळ करतात आणि म्हणतात, लक्ष्मीला म्हणतात तू येताना चांगली वाटते, छान वाटते, आणि शनीला म्हणतात तू जाताना चांगला वाटतो. आणि असं करून दोघांचंही मन न दुखावता ते सोडवतात ते कोडं. तर अशा रीतीने इथे हा अध्याय समाप्त झालेला आहे. नीलांजन समाभास रविपुत्र माग्रजम छाया मार्तंड संभूतम तम नमामि शनेश्वरम.